नमस्कार, माझे नाव रुद्रांश शंकर माने असे आहे. माझे वय 6 वर्ष आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय असे आहे. मी नाशिक इथे राहतो. मी या तुम्हाला रामदास स्वामी यांच्या मनाच्या श्लोकातील तिसरा श्लोक म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला खूप आवडतो. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी धावा, सदाचार हा तो सांडून येतो, जनित चित मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. याचा अर्थ, सकाळी उठल्याबरोबर प्रभू रामाचे चिंतन करावे. राम म्हणजे आपले काम. दररोज सकाळी उठल्याबरोबर आपण आपल्या कामाचा विचार करावा. माझ्या अभ्यासात आणि गाण्यामध्ये राम दिसतो. सकाळी उठून गाण्याची प्रॅक्टिस करतो. मी शाळेत खूप अभ्यास करतो. कोणाशी भांडू नये, इतरांना त्रास देऊ नये, तरच आपण सगळ्यांना आवडतो, असे रामदास स्वामी म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.